बेस्ट बेस्ट होता, five out of five.
Five rate द्याल पाचपैकी?
हा, पाच.
पाचपैकी पाच. Okay, thank you. काय वाटतं सिनेमाबद्दल?
छान छान आहे.
अच्छा, पाचपैकी किती स्टार द्याल?
नाही.
नाही. अरे वा, thank you so much.
छान होता, गावची आठवण आली.
अच्छा.
गावची माती आहे, ती माती पण जी मातीमध्ये मजा आहे ती शहरामध्ये नाही.
बरोबर.
हा महत्वाचा.
बरोबर. किती स्टार द्याल पाचपैकी?
पूर्ण पूर्ण.
पूर्ण, हो.
ते बघताना एवढा इमोशनल झालोय.
बरोबर.
ही माझी मुलगी.
मुलगी, अच्छा. हाय हाय.
तिला गाव नाही, ही कोकणात म्हणजे
अच्छा.
बायको कोकणातली, पण ती तेवढं एन्जॉय करते. आज पिक्चर बघताना असं वाटलं की गाव असावं.
बरोबर.
आणि कुर्ला टू वेंगुर्ला Hundred percent.
बरोबर. Yes, thank you so much, thank you. किती पाचपैकी?
पाच पैकी पाच.
पाच.
सहावं पाहिजे तर सहावाही दे.
<laughs> ठीक.
स्टोरी पण चांगली आहे, म्हणजे फॅक्ट आहे, फॅक्ट आहे ना.
बरोबर.
त्याच्यावरती आहे.
बरोबर.
निश्चितपणे याचा म्हणजे फायदा होऊ शकतो नवीन पिढीला. महाराष्ट्रातल्या जनतेला पहिली गोष्ट हा अ, जो पिक्चर आहे तो बघावा जिथे जिथे लागला आहे तिथे. आणि
अप्रतिम, उत्तम. लहानपण बालपण आवडलं आणि बीपी वाढलं म्हणजे कसं की नंतर डोळ्यातून बघितलं तर डोळ्यातून पाणी दिसतं की नाही?
हो, येस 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 महाराष्ट्रात
तो आनंद वाटला. प्रगती करून असंच प्रगती करून पुढे जावं.
येस येस thank you. किती स्टार द्याल?
हा?
कुर्ला टू वेंगुर्ला किती स्टार द्याल?
पाचच्या पाच.
पाचच्या पाच. Okay, thank you so much.
तर अ, कुर्ला टू वेंगुर्ला Picture काढून विजय कलमकर आहेत, त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे.
Yes.
त्यामुळे आमच्या मित्रमैत्रिणी त्यांना सांगू की थिएटरमध्ये जाऊन हा मराठी पिक्चर बघा बघा.
खूपच छान असा पिक्चर आहे, सगळ्यांनी बघावा.
येस, महाराष्ट्र जनतेला काय सांगाल तुम्ही?
हा? महाराष्ट्र जनतेला सांगेन की सगळ्यांनी अमराठी मराठी सर्व लोकांनी हा पिक्चर बघितला पाहिजे.
किती स्टार द्याल पाच पैकी?
छान आहे, पाच.
पाच पैकी पाच. Okay, thank येस.
खूप सुंदर आणि चांगला विषय हाताळलाय. ही माझी आई आहे, ही माझी मुलगी आहे.
येस येस हां, येस.
आम्ही तिन्ही आम्ही तीन जनरेशन आलोय पिक्चर बघायला.
अरे वा वा, या ना या. आई, तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल कुर्ला टू वेंगुर्लाबद्दल?
आवडला?
कसा वाटला तुम्हाला? छान आहे.
आपल्या माती गरज आहे, लोकांना सध्या खूप गरज आहे असा विषय पाहण्याची आणि आताच्या नवीन पिढीला हा विषय खूपच गरजेचा आहे.
Yes. ताई, तुम्हाला काय?
Ten on ten.
Ten out ten. Okay, thank you so much.
सुंदर फिल्म आहे आणि अप्रतिम सिनेमा आणि फॅमिली बरोबर पूर्ण बघण्यासारखा सिनेमा. आमची पूर्ण फॅमिली आली आहे.
अच्छा.
गावात गावात राहिल्यासारखं वाटलं आम्हाला तीन तास.
बरं.
पैकी जसं अमरजीत आमले आणि विजय क कलमधर खूप जबरदस्त त्यांनी हे केलेलं आहे. दिग्दर्शन आणि निर्मात्यांचं खरंच कौतुक आहे. त्या दोघांच्या नावातच जीत आहे, त्यामुळे हा चित्रपट थरार निर्माण करणार आहे.
बरं.
प्रत्येकाने seven star.
Seven star, okay, thank you.
त्या सर्वांनी येऊन आपला हा पिक्चर बघितला पाहिजे. आपल्या मराठी माणसाला मोठा केला पाहिजे, ही याच्यातनं आमची भावना आहे. पण तुम्ही या.
आई, बोला, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार. आम्हाला कुर्ला तो वेंगुर्ला पिक्चर खूप खूप आवडला आणि अशीच त्यांची प्रगती व्हावी ही माझी खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
त्यातून यांना स्टार पाच देऊ.